अधिकार, अभंग लिहिण्याचा, अभंग गाण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? मंबाजी बुवा क्षमा करा, परत नाही म्हणणार. असं नाही मग गावातल्या पंचासमोर उभा राहावं लागेल. माझ्या तुकोबाला गावातल्या पंचासमोर उभा केला मंबाजी बुवाने. ओ तुकोबा, कुणी दिला अधिकार अभंग लिहिण्याचा, अभंग गाण्याचा आणि अभंग वाचण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? तुकोबारायानं हात जोडला, देवा आम्ही नाही हो गात, विठेवरचा मालक सांगतो आणि बुद्धी देतो, आम्ही गातो. माझी मज झाली
माझी
वा वा.
चंदयन
देवा, माझी मदत झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतला, आपुल्या बळे नाही मी बोलत, सखा भगवंत वाचा त्याची. त्यानं बोलावं आम्ही लिहावं, त्यानं सांगावं आम्ही गावं.
चंदयन
तुकोबा इथून पुढे अभंग लिहायचे नाही तुकोबा, ठरलं. निघाले माझे तुकोबा. 20 फुटावरती गेले आणि थांबले जागेवर, परत फिरून आले. आता काय झालं? देवा इथून पुढे लिहायचं नाही ठरलं आपलं, पण आतापर्यंत लिहिलंय त्याचं काय करू? काय प्रामाणिकपणा आहे तुकोबांच्या अंगात. असं असं एक काम करा, उद्या सकाळी सूर्य उगवायच्यात सगळे अभंग इंद्रायणी नदीच्या पाण्यात बुडवा. माई बाप, अभंग पाण्यात बुडवा शब्द ऐकला आणि तुकोबाच्या डोळ्यात पाणी आलं रे. दुष्काळामध्ये बायको गेली पण नाही रडले माझे तुकोबा. मंबाजी बुवानं पाठीनं कठीवरती मारलं पण डोळ्यातनं पाणी कधी आलं नाही. कसाराच्या बायकोनं अंगावरती उखळलेलं पाणी टाकलं पण डोळ्यात कधी पाण्याचा थेंब नाही. पण अभंग पाण्यात बुडवा म्हटल्यावरती रडू लागले. निघाले. गाव कोपलं तरी चालतं पण गावचा पाटील मात्र कोपून देवा.
डोळ्यातनं पाणी वाहत आहे. निघाले माझे तुकोबा. माणसं सांगायची, तुकोबा, लोकांच्या नादी लागून नका बुडवू आता पाण्यात. आवली आई साहेब आल्या. धनी, लहान होती बाळ लहान. मी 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 संसार केला मी. मला अभिमान होता, माझा नवरा परमार्थ करतोय. पण ऐका, आतापर्यंत संसार पाण्यात बुडवला आणि आता लोकांचं सांगून अध्यात्म पाण्यात बुडवायला निघाला हो. आवले, वचन दिलंय ग, वचनाला बांधील असतात संत. वरती पडलेला गाथा माझ्या तुकोबाने हातात घेतला देवा, दडप्यामध्ये बांधला, कातोडा बांधला आणि डोक्यावरती घेतलं देवा माझ्या तुकोबानी आणि निघाले इंद्रायणी नदीच्या पाण्याकडे. डोळ्यातनं पाणी वाहत आहे, दोन्ही हात गाठोड्याला आहे. इंद्रायणी नदी संत गतीनं वाहते देवा. तुकोबाराया नदीच्या पात्रात उतरले. गुडघ्यापर्यंत पाणी आहे, कमरेपर्यंत पाणी माझ्या तुकोबाच्या लागू लागलं. दोन्ही हात डोक्याला देवा, खांद्यापर्यंत पाणी आलं आणि थांबले माझे तुकोबा. डोक्यावरची गाथा घेतली, कपाळाला लावली आणि सोडून दिली गाथा इंद्रायणी नदीच्या पाण्यात. एक दिवस गेला, 13 दिवस गेले, माझ्या तुकोबा अन्न पाण्याचा त्याग करून इंद्रायणी नदीच्या काठावरती बसले. 14व्या दिवशी देवाला दया आली. विठेवरच्या पांडुरंग परमात्म्यानं बालगोपाळाचं रूप घेतलं देवा. तुकोबारायाच्या मांडीवरचा विणा घेतला आणि वाजवू लागला. तुकोबाने ओळखला, हा विठेवरचा माझा देव आहे, माझा पांडुरंग आहे. ए देवा, 14 दिवसांनी आलास. स्वतःची बायको गेली पण नाही रडलो. आई मंबाजी बुवानं मारलं पण डोळ्यातनं पाणी नाही रे. पण अध्यात्म माझं पाण्यात बुडलं. काय तुझं माझं वैर आहे रे?
देवा तुझा माझा रे देवा तुझा माझा काय वैर
ए देवा, काय तुझं माझं वैर आहे रे? देव म्हणतात, तुकोबा, कोण म्हणतं 14 दिवसांनी आलो? ज्या क्षणाला गाथा बुडवली इंद्रायणी नदीच्या पाण्यात, त्या क्षणाला उभा राहिलो. पण ऐक तुकोबा, त्या दिवशी इंद्रायणी नदीच्या डोळ्याला पाणी आलं होतं. मी म्हटलं, ए इंद्रायणी, येडाई ग माझा तुकोबा, 14 दिवस झाला अन्न पाण्याचा त्याग करून बसला आहे. इंद्रायणी म्हणते, देवा, मला तुकोबाच्या गाथेचं पारायण करू द्या. काय सामर्थ्य माझ्या तुकोबा रायाचं आहे. साक्षात इंद्रायणी नदीनं पारायण करावं आणि या विश्वाच्या मालकानं तुकोबारायाच्या गाथेची पानं वळटावी, हे सामर्थ्य माझ्या तुकोबारायाचं आहे देवा. आणि म्हणून सांगतायत, धन्य तुकोबा.
समर्थ.